शहादा नगरपालिकेची इंग्रजी माध्यमाची शाळा आज अखेरचा घटका मोजत आहे. अनेक ठिकाणीचा भिंती जीर्ण अवस्थेत दिसून येत आहे. शहादा तालुका शिक्षणाचा बाबतीत सक्षम म्हणून राज्यभरात प्रसिद्ध असू शिक्षण संस्थांचे पसरलेले जाळे हे सारे समाधानकारक वाटत असले तरी दुसरीकडे मात्र यात शहादा शहरातील नगरपालिकेच्या इंग्रजी माध्यमाची शाळा मोडकीस आलेली असून इमारत शेवटच्या घटका मोजताना दिसून येत आहे. विशेष म्हणजे पाचवी ते बारावीच्या वर्गातील तब्बल नऊशे पन्नास विद्यार्थी या इमारतीत शिक्षण घेत आहे. मग एवढ्या साऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवाची कुणालाच पर्वा नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. एकोणावीसशे तेरा साली स्थापन झालेल्या या शाळेला तब्बल एकशे अकरा वर्ष झाली आहेत. इतक्या वर्षानंतरही अशा जीर्ण तकलादू आणि धोकेदायक इमारतीत शाळा भरवलीच जाते कशी, असा प्रश्न निर्माण होतो. या शाळेच्या इमारतींचे स्ट्रक्चर ऑडिट का होत नाही? या जीर्ण इमारतीला ठिकठिकाणी भेगा पडल्यात, लोखंडी सळया बाहेर आल्या आहेत, ठिकठिकाणी स्लॅब कोसळलाय. मग हे सारे पालिका प्रशासनाला दिसत नाही का? सेक्शन मंडळ अथवा शालेय शिक्षण समिती नेमके करते तरी काय, असे प्रश्न उपस्थित होऊ लागले आहे. रस्ते, गटारीवर लाखोंचा खर्च केला जातो, मग तब्बल साडेनऊशे विद्यार्थी प्रत्येक मिनिटाला धोकादायक परिस्थितीत ज्ञानदान घेत आहेत आणि धोक्यात जगत असताना याकडे लक्ष का दिले जात नाही? याच मुद्द्यावर स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांनी मार्च महिन्यात नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी भेटून निवेदन दिले. मात्र त्या निवेदनाला मुख्याधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली असल्याचे समजते. काही महिन्यानंतर शाळेची पाहणी केल्यावर मार्च महिन्यापेक्षाही आताची शाळेची परिस्थिती फार बिकट असल्याचे निदर्शनास आले. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी नगरपालिकेच्या आडमुठे धोरणाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. येत्या काही दिवसात शाळेची इमारत दुरुस्ती न झाल्यास भारतीय जनता पक्षाने उपोषणाचा इशारा प्रशासनाला दिला आहे. Shri news Shahada.
दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पार्टी शहादा शहराने माननीय मुख्याधिकारी सो नगरपालिका शहादा यांना नगरपालिका मालकी हक्क असलेली म्युन्सिपल शाळेचं निवेदन दिलेलं होतं आणि त्या निवेदनामध्ये आम्ही नमूद केलेलं होतं की एकोणीसशे तेरामध्ये स्थापन झालेली म्युन्सिपल शा म्युन्सिपल शाळा आज शताब्दी झालेली आहे त्याची. ती शाळेचं छ छत अतिशय जीर्ण अवस्थेत झालेलं आहे आणि विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्या ठिकाणी आणि ते जीर्ण अवस्थेत असलेलं छत त्यांच्या डोक्यावर किंवा शिकवणाऱ्या शिक्षकांच्या डोक्यावर जर पडलं तर त्या ठिकाणी काही छोटा मोठा घातपात होऊ शकतो. आपण त्याची दखल घेता त्या शाळेचं दुरुस्ती लवकरात लवकर करून घ्यावी असं निवेदन दिलं होतं. आणि त्यावेळेस माननीय मुख्य अधिकारी सो यांनी आम्हाला आश्वासित देखील केलेलं होतं की येणाऱ्या उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये आम्ही त्या छताची प्लास्टरची दुरुस्ती त्या ठिकाणी करून घेऊ. परंतु आज जुलै महिना आणि या ठिकाणी शाळा पुन्हा सुरू झाल्या. आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी पाहणी करायला आलो तर पूर्वीपेक्षा अतिशय जीर्ण अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे छताची. आणि त्या ठिकाणी वर्गामध्ये पाहणी करताना आम्ही विद्यार्थ्यांना विचारलं की तुम्हाला शिक्षण घेताना ही छत कोसळण्याची पडण्याची भीती वाटते का? एका विद्यार्थ्यांनी सांगितलं, शिक्षण घेत असताना आम्हाला ज्यावेळेस शिक्षक शिकवतो त्यावेळेस शिक्षकापेक्षा आमच्या त्या छताकडंच जास्त लक्ष असतं, कारण ती छत कधीही पडतं, आमच्या समोर देखील पडलेलं आहे. फक्त सुदैवाने आज कुणाच्या डोक्यावर ते छत कोसळलेलं नाही. परंतु एका शिक्षकाने आम्हाला या ठिकाणी सांगितलं की मी शेवटच्या बेंचवर बसलेलो होतो आणि तिथून उठून मी पुढं आलो तो काही सेकंदात त्या ठिकाणी छत कोसळलं. छत इतक्या जोरात कोसळलं की बेंचची जी फळी असते तिचे दोन तुकडे झाले. अतिशय वाईट अवस्था आहे या शाळेची. मी एका विद्यार्थिनीला देखील त्या ठिकाणी विचारलं की बेटा तुम्हाला या ठिकाणी भीती वाटते का? त्यांनी म्हटलं की हो सर, आम्हाला या ठिकाणी खूप भीती वाटते आणि एवढं गरम होतं की या ठिकाणी शिक्षक येत असताना आमची एकाग्रता देखील या ठिकाणी राहत नाही, तिथं पंख्याची देखील व्यवस्था केलेली नाही आहे. आणि मुख्याधिकाऱ्यांना आम्ही आता प्रश्न विचारणार आहोत की तुम्ही आम्हाला आश्वासित केलेलं होतं की उन्हाळी सुट्टींमध्ये तुम्ही या छताची दुरुस्ती करणार आहात, का केली नाही? आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर त्यांनी या छताची दुरुस्ती केली नाही तर भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी उपोषण करेल. आणि या काही दिवसांमध्ये या ठिकाणी जर छत कोणाच्या अंगावर, विद्यार्थी किंवा शिक्षक किंवा पालक यांच्या अंगावर कोसळलं आणि त्यांना काही इजा झाली तर त्याचा या शाळे शाळेचा मालक नगरपालिका आहे, म्हणजेच मुख्य मुख्याधिकारी आहे, याला सर्वस्वी जबाबदार नगरपालिकेचे मुख्याधिकारी सो राहतील. त्यांनी जर आमच्या या निवेदनाची दखल घेतली नाही तर आम्ही प्रांगणात तर उपोषणाला बसूच, परंतु त्यासोबत तीव्र आंदोलन देखील त्या ठिकाणी छेडणार आहोत, असं आपल्या माध्यमातून आम्ही मुख्याधिकारी यांना एक इशारा देत आहोत.